कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाईच समाप्ती.
झाली.
मोक्ष रेखी आला, भाग्य विनटला, साधूचा अंकीला. आणि मग मला सांगा बरं, किती वर्ष राहायचं? 50 वर्ष जगायचं बस. ते 35 गेले निघून, उगं राहिले थोडे. आणि जेवढे राहिले तेवढे त्याच्या कारणी लावायचे. कामामध्ये काम काही म्हणा.
राम राम.
येते का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, विठ्ठल की सेवा, मंत्र हा जपावा सर्व काल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, विठ्ठलाचे सेवा, मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ, नलगती सायाचा
काय गरज नाही कुठं जायची. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा. कुठं जायची गरज आहे महाराज? कुठं न जाता ठाईच बैसोनी करा एक. बसले बसले परमार्थ होते महाराज. लय लय कुठं जायची गरज नाही. आता काही लोक उगं वज वाहत्या, तीर्थयात्रेला जायचं आणि कुठं ह्याला जायचं. आता ही 7-8-10 महिने, 7-8 महिने साहेब मंदिरात बंद होते, मग कुठं दर्शन घ्यायचं? घ्यायला दर्शन होतं कुठं? पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं म्हणलं तर मंदिर उघडत नव्हतं ना. मग लोकांना कळलंच नाही. त्या काळामध्ये माणसानं बापाचं दर्शन घेतलं म्हणजे कुणाच झालं? पांडुरंगाचं झालं ना. वडील कोण आहेत आपले? रखुमाई माता आणि पांडुरंग पिता. मग वडिलाचं दर्शन पांडुरंगाचं दर्शन आहे, रखुमाईचं दर्शन आईचं दर्शन आहे. काय गरज आहे? आता तुळजापूरला गेले आणि देवीचं दर्शन नाही झालं ना माणसाला घरी आल्यावर बायकोच घ्यायला पाहिजे. ते म्हणजे जमलं काम. आता ती देवीच आहे, फक्त आपल्याला माहित नाही कोणत्या देवीचा अवतार आहे. आणि आपले काय करतात माहिती का? आता तुमच्याकडे येळ आमुष्या होती बघा आता मग, वा वा, या इकडल्या भागात तर लय मोठा ठाट त्याचा लातूरला ती ती देवण बिवण ते असतात बा. पांडव काय म्हणते ना, पांडव म्हणते ती. बरं ते पांडवाचे लय हाल गा. पांडव म्हणजे काय सेपरेट नाही दरवर्षी देव.
थोडा वाढवा. सेपरेट कुठं देव आहे ती? ती त्या दिवशी ताट घेऊन जाताना बाईनं सापडायची देव आहे की नाही? बरं, ती बाईच्या हातात ताट, एक पोरग पायी चलत सार्थक सारखं, अथर्व सारखं, एक कडवर, आणि ती पोरग म्हणतं मम्मी देव कुठे? मम्मी म्हणलं ह्याला घे, आधी लाथ हाणायची. असे 5 देव सापडायचे, बरोबर? आणि ते देव पाणी टाकून मग धुवायचे. आणि त्यांना काय लावायचा कुणाला? ही कोणती पद्धत? पांडवाला कोणता देव नाही असा, त्याला ते एकच देव आहे, त्याला काय लावी त्या? ते बरोबर आहे, त्याचा इतिहास आहे का? कौरवानी पांडवाला काय लावला होता?
मला तर हात धरावा लागतो.
पांडवांना जी लावला होता ना तो वनवास होता. म्हणजे ह्यांना इस्टेट घेतली आणि मोकळे काढून दिले. म्हणजे आपण म्हणतो का नाही, मा भावान मला काय लावलाय, हे असं आहे, एवढं नाही करीत बस. आता ते तुम्ही पांडव बिंडव करता ना, ही पद्धत आपली परंपरा पडली, याला काही लय श्रद्धा नाही. आता कशी ती आता उगाच या वर्षी 2-4 वर्ष ज्वारी इली म्हणून इली, नाही तर माग दुष्काळच होता, ज्वारी नव्हती. हे चुना लावल्याचा परिणाम होता. देव आहे कवर सहन करील मग आता काय? बरं, त्या देवाची तरी किंमत कवर आहे. एकदा त्या दिवशी ती पौर्णिमा झाली त्या अमुष्या, की दुसऱ्या दिवशी त्या देवाची किंमत संपली. सकाळी सकाळी शेतकरी गेला ज्वारीला पाणी द्यायला, आणि असं ती पाणी अडवायचं असतं ना, अडवायला ती दगड घेतला वागड्यानं, ते त्या चिखलात दाबून दिलं आणि पाणी इकून काढून दिलं. पांडव म्हणलं काल तर मी लई पूजा केली ना आज, पण तुमच्याकडे दगड सापडत नाही, शेती दगड कमी नाही इकडं. याच्यापेक्षा माझी आई खरं सांगा पुरुष मंडळी, हे परंपरा आहे. हे काय आहे? फक्त परंपरा. याला काय आहे? तुम्ही ती आखाड महिन्यात पालवी पूजी त्या बघा बाबळ, काय आहे त्याच्यात काय? बरं, शहाणी बाबळ इडी बाबळ पूजायला जाते, काही कारण आहे का? आता आपल्याकडे ती पद्धत आहे, तुमच्याकडे आहे अजूनही ते. तुम्ही पाहिलं असेल ते शेत घरामध्ये ते लोखंडाचे आता ते लक्ष्मीचे ते हातपाय कुठे जातात, ते ते ठेवून दिलेत वर अशी बांधून बिंधून बॅकवर. बरं, ते वर्षभर कोणी काढीत नाही, पत्रावर वाळत येतं तसेच. वर्षाला एकदा लक्ष्मी जवळ आले की ते काढायचे, मग त्या धुवायचे, मग मधी लक्ष्मी होते ते घरातल्या काढायच्या, कुठं गाडगेत ठेवलेल्या संदका त्या त्यांच्या ते काय कधी ती उंदरं बिंदरं का काय बघितलं नाही वर्षभर. मग असल्या बिचाऱ्या तर बऱ्या ते परत बसवायचे. आपणच का ते बसते आपाप, आपण बसितो त्यांना. काही बाया लातूरला असतात, काही पुण्याला असतात, काही अंबाजोगाईला, त्या घरी तेवढ्याच दिवशी येतात, 3 दिवस त्यांचा सण करतात, 3 दिवस स्वयंपाक करीती बाई, त्या लक्ष्म्या बसवीती, ह्यांच्याच गळ्यातले दागिने त्यांच्या गळ्यात घालायचे, एकमेकीच्या घरी जाऊन हळदी कुंकू लावतात, त्या बाया पूजित्या बघा एकमेकीला बघत्या, तुमच्या लक्ष्म्या चांगल्या, ती थाट बघत्या. त्यांच्या पुढे एक दोघ जण उभा असतात, ती पिलवण त्याची तर लय हाल, त्याच्या मुंडक्यात लाकूड घाली त्या खालून.
आणि वरून टोपी घाली त्या, ते पिलवंड पुजायचे आणि मग त्या लक्ष्मीला जीव घाली त्या. तुम्ही एक तरी घास खाल्ला काय तिनं? एक तरी घास. एवढा स्वयंपाक केला, तिनं घास नाही खाल्ला. बरं, तिनं जर तोंड वासलं असतं तर जीव घालणारी जगली असती कोण आहे? प्रेम. आणि तेच जर तुम्ही पाया पडतो, तेच जर तुम्ही म्हातारीला तेवढ्या प्रेमानं घातलं तर लक्ष्मी पावन होईल. उलट एक करायला पाहिजे माझ्या आई, त्या लक्ष्मीच्या मध्ये दोन्ही अंतर ठेवायचं आणि म्हातारी मध्ये बसवायची आपली सासू. 2-3 दिवस अशी म्हातारी पुजायची मस्तपैकी आणि चौथ्या दिवशी उचलायची. खरी लक्ष्मी घरात, खरी घरात आहे. त्याला अभंग आहे बघा, गाणं आहे ते. नभीची चांदणी तू चंदनाची कोर,
शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर. शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर.
हे टाळकरी हा
तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवा देवी ग, तुला जन्म जन्मी मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला.
किती गोड अभंग आहे, गाणं आहे ते. ए रख रख त्या उन्हात, दग दग त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी
कष्टाच्या
गावात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास, थोडं माती तोड माझा, तुडविले काट्याचे पास, आई माझी
मायेचा सागर, दिला तिने
किती गोड काम आहे खरं. म्हणा महाराज, काही नाही करायचं. मी नाही महाराज कुठं काय करीत. आता तुम्ही म्हणता अजिबात देवाची लय पूजा करीत बसायचं नाही, खरी माणसाची पूजा करायची. सकाळी मी रात्री 2:30 वाजता आलो संगमनेर आमचं इथून 350-400, तिथून 12 वाजता काल निघालो, रात्री 2:30 वाजता घरी आलो. सकाळी आईचं दर्शन घेतलं आणि इथं आलो. भानगडीच करायचं नाही, जाताना दर्शन घ्यायचं आणि जायचं. रोज मी फोन करतोय, फक्त पूजा करत नाही. मला 12 वर्ष झालं प्रवास करतो मी महाराष्ट्रात. 2 गाड्या टोटल लॉस म्हणजे मोडून गेल्यात, अशा डायरेक्ट धडकली झोपीत गाडी, काही शिल्लक राहिलं नाही, पण मला नाही लागलं महाराज, फक्त 2-4 टाके बिके पडले, वाचलो. येरमाळ्याच्या तिथं पुढं 2019ला रात्रीचं 8:30 वाजता गाडी अशी पुलावून खाली गेली, 3 पलटे मारल्या. आमचा मुलगा आणि मी होतो, आम्ही मागच्या दारातून बाहेर निघालो, पण लागलं नाही. आशीर्वाद आहे आईचा.
आईनं फक्त सांगायचं तू कुठून निघालाय, आपण फोन केला ना मी तुझ्याकडे भेटायला येईल, आस लागते. आणि आईकडे येताना नाही म्हणा, झटकाच नाही, होऊ शकत नाही, तुम्हाला भीतीच नाही. एवढ्या म्हणजे लई मोठे ऍक्सिडेंट झाले पण नाही लागलं कुठं काही, मोडलं सुद्धा नाही कुठं महाराज. साधे माणसं बांधावून पडले तरी मोडत. आता कालचीच घटना आहे, आम्ही एका पाहुणीला भेटायला गेलतो, मोडली पार इथं दोन ठिकाणी मोडलाय म्हणल्या गुडघा. झालं ताई अवघड झालं, दोन ठिकाणी गुडघा मोडलाय म्हणले, आता काही नाही. डॉक्टर म्हणला आयुष्यभर उभा राहता येत नाही. तळ तळ सासू करीत तिला कधी तिला भाकर नाही दिली, मग कर्म भोग नाही इकडं, ती उपाशी तर तू तशी. इकडून इकडे येतं महाराज, याला अभंग आहे हो, तुका म्हणे पापे आणि येती
संतांची.
तुका म्हणे पापे आणि येती रोगाची, हे रोगाच्या आजाराच्या रूपाने ही पापे येतात घरामध्ये, हे अशी येणारच. आणि म्हणून तुम्ही तेवढंच वर्म जाणायचं, नाही मला संपत्ती नको बाई, मला काही नाही. आता एक भाकर जड आहे का, दोन सुन आहे आणि म्हातारी होती एकटी आणि म्हातारी, त्या दोघांनी संसार केला, दोन मुलं झाले, मुलाचे लग्न केले आणि लग्न झाल्यावर मुलाचे दोन सुना आल्या, त्या लक्ष्मी म्हणून आल्या, त्यांना दोन दोन मुलं झाले, नातू झाले आणि म्हातारा आणि म्हातारी. मग दोन म्हातारा म्हातारी जड आहे का? सुना जड आहे का? दोघीला जड आहे का? एक भाकर हिनं टाकली, एक काय, अहो हे दोन दोन तीन तीन पोरं आहे आणि फक्त म्हातारा म्हातारी जड आहे. आता ही तुम्ही सगळे माझ्या आई ताई आहेत, ताई तुम्ही एक दिवस असं जात नाही तुम्ही आईला फोन नाही केला, एकही दिवस जात नाही, कोणतीही महिला असू द्या, माझी सुद्धा बायको असू द्या. आता ती आणली नाही, आता आणाय पाहिजे होती कधी तर, आंबे तर सोडली ती पिढा, लई मोठी पिढा होती ती. तुम्हाला लक्ष्मी वाटत असेल पण जवळ जवळ आता ते काही कोणचं झाकून असते कोणचं, पण लई कठीण काळ. सांगा मला तुम्ही एक कोयना दिवस, कोणता दिवसच नाही असा की मुलीनं फोन नाही केला. आता तुम्ही मुलींच्या काही आहेत, तुमची मुलगी तुम्हाला रोज फोन करणार, आई जेवली का, तुझी तब्येत बरी आहे का, ताप आली होती मग तू इंजेक्शन केलं का, भावान तुला घेऊन गेला का दवाखान्यात, हे रोज कोण विचारती? मुलगी किंवा आई एकमेकीला रोज बोला त्या. मग खरं सांगा मला, तुम्ही ज्याच्या पगारावर उड्या मारत्या त्याला आई असेल ना, का त्याची उलटली आहे ना, त्याला आई आहे, त्याला बाप आहे. मग कधीतरी असे आठवण करा ना, मग तुमचं बरं आहे का? मी तुम्हाला खोटं बोलत नाही. गाडीत येताना, गाडीत आता काल येत होतो ना आम्ही, मी आपलं सगळं बघितलं, म्हणलं भाजीपाला भरला मंडळीने येताना सगळं काय ते द्यायचं, कांदे अमकं तमकं, तिकडे आमच्याकडे भरपूर आहे जरा भाजीपाला. मग मी नुसतं असं बघायचं मुद्दाम की बरी ती कशी बाबा, पिशव्या केल्या ना तिने तयार, आपल्या ध्यानातच नाही पिशव्या म्हणजे काय असतं, आपल्याला काय माहितीच नाही ना. आणि मी आपलं दिसायला वरून असं आहे म्हणल्यावर ते आतून बी तसंच आहे त्या बाबतीत. ते मी बघितलं फक्त असं, तिने ती दोन पिशव्या बरोबर केल्या होत्या. मी म्हणलं हे कोण लागलं? हे म्हणले घरी द्यायची आपल्याकडं, गावाकडे गेलो आत्याला. मग याचं काय करायचं? हे म्हणजे तिकडे जाता जाता आता काही लोक येता येता येतात, काही जाता जाता असतात. नसेल तर कोरोनाच्या काळात सांगतो, काही जावा इतकी हलकट, येता येताच सासरवाडला येणारी पहिली सव, आल्या आल्याच कोरोना घेऊन आली. सासू ऍडमिट, 14 दिवस सगळं घरच ऍडमिट. याला उत्तर कळलं का? हे महिलांचा स्वभाव असतो. आणि म्हणतो पाया पडतो, काही नाही, माणसं सारखेच आहेत महाराज. तुम्हाला माहिती का? तुम्हाला नाही कळलं. पुतळा राणी साहेब आणि सोयरा राणी साहेब यांच्यात फरक आहे का? सोयरा राणी साहेब पंतांचं ऐकायच्या म्हणून त्यांना शंभूराजाचा राग यायचा. पंत कोणते? जे पंत म्हणजे प्रधान होते, जे मंत्री होते, ते रोज शंभूराजाचं घराणं सांगायचे. सोयरा राणी साहेबांना सत्य वाटायचं. शेवटी शेवटी सोयरा राणी साहेबांना शंभूराजांना न्याय दिला, नाही तर देण्यासारख्या सुद्धा. पण आई आहे ती उग भावनिक झाल्या, यांना बदल घडवून दिला, म्हणून शंभूराजांनी त्यांना माफी दिली. नाहीतर खरं सांगा, किती मोठा आघात शंभूराजांवर. आणि म्हणून मागणं मागतो सगळ्या महिलांना, आपली वृत्ती इतकी निर्मळ असावी. पुरुषांनाही सांगतो, काही गरज नाही हो. हे घर कोणाचं, देश कुणाचा, काय करायचं, कशासाठी आलो आपण? यामुळे आता या जवळ गावातून तुमच्या किती मोठे माणसं गेले हो. अरे तुमच्या इथं नाते संबंध आहेत आमच्याकडले देशमुख साहेबाचे, NK Deshmukh म्हणून परळीचे मोठे माणसं होते बा, त्यांचे इथं नाते संबंध आहेत. मला वाटतं शिवाजी काका नावाचे इथलेच आहेत, तिकडं आहेत ते आता. हा, एवढी मोठी प्रॉपर्टी, संपत्ती, धन, काय कमी नाही. काय कमी होतं? कोणत्या गोष्टीने बाजूला कमी आहे? सगळ्या बाजूला प्रसन्न. मग याला उत्तर कळलं का? तुम्ही जरी सगळ्या बाजूने प्रसन्न असाल, पण तुम्ही जर अनाथ असाल, आईच नसेल तर काय करायचं? त्याला सुंदर उदाहरण आहे, आई अनाथ अपराधी पतित आगळा परी पाया वेगळा. हा नगर आम्ही अनाथ आहे. तुकोबरायचं मत आहे त्याला. तुकोबाराय म्हणतात, देवा मला घेऊन जा रे गरुडाची पायी ठेवी वेळोवेळा डोई. ए गरुडा घेऊन ये देवाला, बेगी आणावा तो हरी, मज दिना ते उद्धरी.
आपुल्या माहेरा जाईना मी आता, आपुल्या माहेरा जाईना मी आता.
माहेरा जाईना मी आता, आपुल्या माहेरा जाईना मी आता.
निरोपाया संता हाती आला, निरोपाया संता हाती आला, सुख दुःख माझे ऐकती लोकांनी, सुख दुःख माझे ऐकती लोकांनी.
सुख दुःख माझे
ऐकती लोकांनी,
सुख दुःख माझे ऐकती.